अत्यंत साध्या कुटुंबात जन्मलेल्या डॉक्टर मनमोहन सिंग यांना स्वतःचे शिक्षण घेण्यासाठी अत्यधिक संघर्ष करावा लागला. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे सल्लागार म्हणून आपल्या नोकरशाहीची कारकीर्द सुरू करण्यापूर्वी ते 1966 ते 1969 या कालावधीत संयुक्त राष्ट्रासाठी काम करत होते. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे सल्लागार म्हणून नोकरशाहीची कारकीर्द सुरू झाल्यानंतर ते संयुक्त राष्ट्रासाठी काम करत होते. पण मुख्य आर्थिक सल्लागार, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, नियोजन आयोगाचे प्रमुख, केंद्रीय अर्थमंत्री आणि नंतर पंतप्रधान अशी अशी कारकिर्दीची क्षितिजे विस्तारत त्यांनी आपला गौरवाचा प्रारंभ केला. भारत गंभीर आर्थिक संकटाला सामोरे जात असताना नवनिर्वाचित पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांचा समावेश केला, अर्थमंत्री म्हणून त्यांचा समावेश केला. पण पंतप्रधानाच्या या निवडीवर अनेकांच्या भुवया उंचावल्या. अनेकांचा तीव्र विरोध असतानाही डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आपल्या अर्थमंत्रीपदाची वाटचाल कायम ठेवतानाच अर्थव्यवस्थेच्या उदारीकरणासारख्या अनेक सुधारणांची मुहूर्तमेढ रोवली. देशाचे अर्थमंत्री म्हणून त्यांचा हा कार्यकाळ देशाला निश्चितच कलाटणी देणार होता, हे आवर्जून नमूद केले पाहिजे. यानंतर भारताच्या अर्थव्यवस्थेत असा काही सकारात्मक बदल झाला की डॉक्टर मनमोहन सिंग यांचा हा कार्यकाळ मनमोहन युग म्हणून ओळखले जाऊ लागले. आर्थिक आपली म्हणजे भारताची उभारणीची संधी म्हणून याकडे बघितले पाहिजे. भारताची चालू खात्यातील तूट भरून काढण्यासाठी आज एकही विदेशी कर्जदार भारताला कर्ज देण्यास तयार नाही. विदेशी गंगाजळी आटलेली भारताची स्थिती कोलमंडल पडण्याच्या मार्गावर आहे. नवभारत निर्मितीसाठी आपलीची आपण संधीत रूपांतर केले पाहिजे, अशा शब्दात डॉक्टर मनमोहन सिंग यांनी त्या काळी आपले राजकीय गुरु PV Narasimha Rao यांना पत्र लिहिले होते. एक अनुभवी आणि अत्यंत कसलेले नोकरशाह म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी त्या काळी अत्यंत धाडसी निर्णय घेत भारताच्या अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थाने आकार दिला. भारताचे अर्थमंत्री म्हणून त्यांनी साजरी केलेला पहिला अर्थसंकल्प त्यांनी राजीव गांधी यांच्या स्मृतीला समर्पित केला. याच अर्थसंकल्पनाने भारताच्या आर्थिक सुधारणा व उदारीकरणांना खऱ्या अर्थाने वाट मिळाली. धन्यवाद.